नियम दिलेले आहेत की बाबा वाक्य परिवर्तन करताना काय काय काळजी घ्यायची. आता पहिला नियम या ठिकाणी की एका पाठोपाठ, काय सांगितलं त्यांनी, एका पाठोपाठ दोन घटना, बरोबर आहे ना रे? एका पाठोपाठ दोन घटना घडल्या, दोन घटना घडल्यास काय सांगितलं, एकदा वाक्याकडे लक्ष द्या. एका पाठोपाठ दोन घटना जर घडल्या तर पहिल्या क्रियादर्शक शब्दाला काय सांगितलं त्यांनी, पहिल्या क्रियादर्शक शब्दाला, पहिल्या क्रियादर्शक शब्दाला कोणता प्रत्यय वापरायचा, च. आणि च प्रत्यय वापरल्यानंतर कोणतं वाक्य होईल, केवल वाक्य होणार आहे. कोणतं होणार आहे, केवल वाक्य. नियम लक्षात घ्या, एका पाठोपाठ जर दोन घटना घडल्या तर पहिल्या क्रियादर्शक शब्दाला आपल्याला च प्रत्यय जोडून कोणतं वाक्य तयार करता येतं, केवल वाक्य. दुसरा नियम बघा काय, दुसरा नियम असा आहे, आपल्याला पहिल्याच क्रियादर्शक शब्दाला काय वापरायचं आहे, सेम कंडिशन. पहिल्या क्रियादर्शक शब्दाला कोणता प्रत्यय वापरायचा आहे किंवा कोणता उभे अन्वय वापरायचा आहे आपल्याला, आणि किंवा पहिल्या क्रियादर्शक शब्दानंतर म्हणू आपण, काय म्हणू, शब्दानंतर. लक्ष द्या तुम्ही काय म्हणतोय, किंवा पहिल्या वाक्यानंतर आपल्याला काय वापरावं लागेल, आणि वापरावं लागेल. आणि मग आणि वापरून आपण कोणतं वाक्य तयार करणार आहे, संयुक्त वाक्य. सेम कंडिशन, पहिल्या क्रियादर्शक शब्दानंतर किंवा पहिल्या वाक्यानंतर आपल्याला काय वापरायचंय मग, जेव्हा तेव्हा, जेव्हा तेव्हा, जेव्हा तेव्हा वापरून आपण कोणतं वाक्य तयार करणार आहे, मिश्र वाक्य. एकदा लक्ष द्या, नियम लक्षात ठेवणं खूप महत्वाचं आहे. दोन लागोपाठ घटना आहे, एका पाठोपाठ, काय म्हटलं मी, एका पाठोपाठ. मग पहिल्या घटनेनंतर किंवा पहिल्या क्रिया क्रियादर्शक शब्दानंतर आपल्याला च वापरून कोणतं वाक्य तयार करता येईल, केवल वाक्य. आणि वापरून काय करता येईल, जेव्हा तेव्हा वापरून काय करता येईल. आणि खूप सोपं आहे. एक उदाहरण घेऊ आपण. गुरुजी वर्गात आले, हे पहिलं वाक्य. काय आहे पहिलं वाक्य किंवा एक घटना आहे पहिली. नंतर दुसरं वाक्य बघा, विद्यार्थी उभे राहिले. इकडे लक्ष द्या, दोन घटना घडलेल्या आहेत लागोपाठ, एका पाठोपाठ. पहिली घटना कोणती, गुरुजी वर्गात आले. दुसरी घटना कोणती, विद्यार्थी उभे राहिले. मग आपल्याला या ठिकाणी सांगितलंय काय की ह्या दोन वाक्यांचं केवल वाक्य तयार करा, संयुक्त वाक्य तयार करा आणि काय करा, मिश्र वाक्य. मग आपल्याला याचं वाक्य परिवर्तन करता येईल. केवल वाक्य तयार करत असताना आपल्याला वरचा नियम लक्षात ठेवावा लागेल. कोणता नियम, नियम. मग नियम का लक्षात घेतला तर वाक्य कसं तयार होईल? गुरुजी वर्गात येताच विद्यार्थी उभे राहिले. विद्यार्थी काय उभे राहिले. हे कोणतं वाक्य झालं? आता आपल्याला सांगितलंय काय? संयुक्त वाक्य करा. काय करा? संयुक्त. मग संयुक्त वाक्य काय होईल? गुरुजी वर्गात आले आणि विद्यार्थी उभे राहिले. लक्षात येत आहे? आता त्याच वेळेस आपल्याला मिश्र वाक्य सुद्धा करायचे आणि मग मिश्र वाक्य तयार करताना आपल्याला एका पाठोपाठ जर दोन घटना असेल तर नियम काय आपला? जेव्हा तेव्हा वापरायचे. काय वापरायचे? जेव्हा गुरुजी वर्गात आले तेव्हा विद्यार्थी उभे राहिले. कळालं? पुन्हा एकदा रिपीट करतोय की जर एका पाठोपाठ दोन घटना घडल्या, काय एका पाठोपाठ दोन घटना, तर पहिल्या घटनेनंतर किंवा <coughs> पहिल्या क्रियादर्शक शब्दानंतर आपल्याला च वापरून काय करायचंय? केवळ वापरून. आणि वापरून काय करायचंय? जेव्हा तेव्हा वापरून काय करायचंय? फक्त अवघड आहे का सोपं आहे? सोपं आहे. लक्षात. फक्त आपला नियम काय आहे? नियम क्रमांक एक काय पाहिजे आपल्याला की दोन्ही घटना काय पाहिजे? एका पाठोपाठ. दोन्ही घटना जर एका पाठोपाठ असेल तर हा नियम बसणार आहे, अन्यथा बसणार. आता बघा दुसरा एक नियम आपल्याला बघायचा आहे किंवा दुसऱ्या प्रकारचा जर एखादा प्रकार जर असला तर हे होतं दोन घटना लागोपाठ. आता आपल्याला दुसरा नियम बघायचा आहे. दुसरा नियम काय बघा, एका मोठ्या क्रियेच्या दरम्यान, एका मोठ्या क्रियेच्या दरम्यान छोटी क्रिया घडल्यास. बघा एका मोठ्या क्रियेच्या दरम्यान काय जर छोटी क्रिया घडली तर आपल्याला काय करायचंय बघा, मोठी क्रिया दर्शवणाऱ्या क्रियापदाला क्रियापदाला एक गोष्ट लक्षात ठेवायची की बाबा एक मोठ्या क्रियेच्या दरम्यान कोणती क्रिया घडती? एक छोटी क्रिया. आणि मग त्यावेळेस आपल्याला पहिला नियम काय लक्षात ठेवायचा? मोठ्या क्रियेला किंवा मोठ्या क्रिया दर्शवणार मोठी क्रिया दर्शवणाऱ्या क्रियापदाला कोणता प्रत्यय जोडायचा? असताना. काय? असताना. मग वाक्य कोणतं होणार आहे? केवळ वाक्य होणार. कोणतं वाक्य? केवळ वाक्य बी चालतं, काही अडचण नाही. साधं वाक्य पण चालतं, शुद्ध वाक्य पण चालतं, काही अडचण नाही. आलं लक्षात? आणि पुढचं बघा काय, आता असताना वापरून काय करायचं आपल्याला? केवळ वाक्य तयार करायचं. सेम तीच कंडिशन, पहिल्या वाक्यानंतर दुसऱ्या वाक्याच्या सुरुवातीस आणि वापरून काय करायचं आपल्याला? संयुक्त वाक्य तयार करायचं. काय करायचं? संयुक्त वाक्य. चला पुढे, सेम तीच कंडिशन, वाक्याच्या सुरुवातीस काय वापरायचं आहे आपल्याला? जेव्हा. आणि वाक्याच्या दुसऱ्या वाक्याच्या सुरुवातीस काय वापरायचं आहे? तेव्हा. आणि मग वाक्य कोणतं होणार आहे? मिश्र वाक्य. आता या सगळ्या गोष्टी आपल्याला क्लिअर झाल्या, परंतु आपल्याला हा नियम माहिती असणं खूप आवश्यक आहे. हा नियम असा आहे की एका मोठ्या क्रियेच्या दरम्यान कोणती क्रिया घडली पाहिजे? छोटी क्रिया घडली पाहिजे. आणि मग ही छोटी क्रिया घडल्यानंतर आपल्याला मोठी जी क्रिया आहे ती क्रिया दर्शवणाऱ्या क्रियापदाला आपल्याला काय वापरायचं? असताना. कोणतं वाक्य होणार आहे? केवळ. आणि वापरून काय? आणि जेव्हा तेव्हा वापरून काय? ठीक. मग आपण एक उदाहरण बघू किंवा दोन अशी उदाहरणं घेऊ जी एक मोठी क्रिया आणि एक छोटी क्रिया आहे. ठीक आहे. एक उदाहरण असं आहे, लता गाणे म्हणत होती. लता काय करत होती? आता गाणे म्हणत असताना बघा एक क्रिया घडली, कोणीतरी तिला दगड मारला. काय? कोणीतरी तिला दगड मारला, फेकून मारला, जोरात मारला, काही फरक नाही पडत. आलं लक्षात? मेन काय आहे? लता गाणे म्हणत होती. मोठी क्रिया कोणती आहे? आणि ते गाणे म्हणत असताना कोणीतरी तिला काय केलं? मोठी क्रिया कोणती आहे? लता गाणे म्हणत होती. छोटी क्रिया कोणती आहे? दगड मारण्याची. मग आपल्याला सांगितलंय की मोठी क्रिया दर्शवणाऱ्या क्रियापदाला आपल्याला काय जोडायचं आहे? असताना. मग कोणतं वाक्य होणार आहे? केवळ वाक्य. मग आपल्याला केवळ वाक्य तयार करायचं आहे आणि वाक्य असं होईल बघा, लता गाणे म्हणत असताना कोणीतरी कोणीतरी तिला दगड मारला. कोणतं वाक्य तयार झालं? पहिलं वाक्य आपण कोणतं तयार केलं? केवल वाक्य केलं. कोणतं केलं? आता आपल्याला कोणतं वाक्य करायचंय? कोणतं वाक्य? सेम तीच कंडिशन, फक्त आज आपल्याला काय करायचंय, या दोन्ही वाक्याच्या मध्ये काय टाकायचंय? आणि टाकायचं. काय टाकायचंय? आणि. आणि मग हे आणि टाकल्यानंतर कोणतं वाक्य होईल? संयुक्त वाक्य. मग वाक्य कसं तयार होईल बघा. लता गाणे म्हणत होती आणि कोणीतरी कोणीतरी तिला दगड मारला. ठीक आहे. आता मिश्र वाक्य, मिश्र वाक्य कसं तयार करायचं? पहिल्या वाक्याच्या सुरुवातीस काय जोडायचं आणि दुसऱ्या वाक्याच्या सुरुवातीस काय जोडायचं? तेव्हा. मग आपलं कोणतं वाक्य होणार आहे? मिश्र वाक्य. मग सेम कंडिशन, वाक्य जसं आहे तसं. जेव्हा लता गाणे म्हणत होती तेव्हा तिला कोणीतरी दगड. ठीक आहे. मग हे कोणतं वाक्य तयार होईल? असं मिश्र वाक्य तयार होईल. मग आता पण याच्यासाठी एक बेसिक नियम काय की एका मोठ्या क्रियेच्या दरम्यान काय घडायला पाहिजे? एक छोटी क्रिया घडायला पाहिजे. आणि त्या छोट्या क्रिया लक्षात आलं ना? मग एक उदाहरण घ्या, घ्यायचं आहे. तिसरा नियम काय बघा, एक क्रिया करून दुसरी क्रिया केल्यास. तिसरा नियम कोणता आहे? एक क्रिया करून दुसरी क्रिया केल्यास. काय सांगतात ते? एक क्रिया करून दुसरी क्रिया केल्यास. मग आपल्याला नंतर बघा काय करायचंय. पहिल्या क्रियापदाला नियम क्रमांक एक, काय? पहिल्या क्रियापदाला कोणता प्रत्यय जोडायचा? ऊन ऑब्लिक ऊन. आणि कोणतं वाक्य होणार आहे? केवळ वाक्य होणार आहे. कोणतं होणार आहे? आता बघा, एक क्रिया करून लगेच जर दुसरी क्रिया केली आपण तर पहिल्या क्रियापदाला काय जोडायचं आहे आपल्याला? ऊन ऑब्लिक ऊन प्रत्यय. आणि मग कोणतं वाक्य तयार होणार आहे? केवळ वाक्य. आणि सेम हीच कंडिशन जर असेल आणि जर आपल्याला संयुक्त वाक्य तयार करत असेल तर पहिल्या क्रियापदानंतर किंवा पहिल्या वाक्यानंतर आपल्याला काय वापरावं लागेल? काय? आणि ऑब्लिक व. कोणतं वाक्य तयार होईल? कोणतं वाक्य होईल? संयुक्त. सेम तीच कंडिशन असेल, एक क्रिया करून दुसरी क्रिया झाली आणि आपल्याला करायचंय काय? मिश्र वाक्य तयार करायचंय. काय करायचंय? मिश्र वाक्य. मग पहिल्या वाक्याच्या सुरुवातीला आणि दुसऱ्या वाक्याच्या सुरुवातीला आपल्याला काय वापरावं लागेल? काय?
जेव्हा तेव्हा. मग कोणतं वाक्य तयार होणार आहे? कोणतं वाक्य होणार आहे? मग आता आपल्याला याच्यावर एक्झाम्पल पण बघावं लागेल किंवा उदाहरण पण बघावं लागेल की बाबा एक क्रिया करून लगेच दुसरी क्रिया करायची आपल्याला, लगेच नाही म्हणता येणार त्याला. असं म्हणू की आपण एक क्रिया करून दुसरी क्रिया केल्यास एक क्रिया पूर्ण झाली आणि मग काय दुसरी क्रिया, तर त्यावेळेस हा नियम लागू होतो. ऊन ऊन वापरून काय करावं लागेल आपल्याला? केवळ वाक्य. आणि आणि व वापरून काय करावं लागेल? संयुक्त वाक्य. जेव्हा तेव्हा वापरून मिश्र. बघा एक उदाहरण आहे. आता या ठिकाणी एक ऑब्झर्वेशन करायचं, एक क्रिया करून दुसरी क्रिया केल्यास लक्षात घ्या लागोपाठ आहे की करता एकच, करता काय? समजा तुम्ही एखादी क्रिया आता संपवली आणि दुसरी क्रिया संपवली, करता तुम्हीच. किंवा करता समजा मी जर एखादी क्रिया केली लगेच दुसरी क्रिया केली तर करता काय मीच. मग अशा वेळेस करता काय असणार आहे? एकच असणार आहे. मग उदाहरण पण दिलेलं आहे बघा, उदाहरण काय दिलं ते बघू आपण. मी शाळेत जातो. पहिलं उदाहरण काय? मी शाळेत जातो. मी शिक्षकांना भेटतो. काय? मी शाळेत जातो आणि मी शिक्षकांना भेटतो. पहिली क्रिया कोणती आहे? मी शाळेत जातो. आणि दुसरी क्रिया कोणती आहे? शिक्षकांना भेटतो. मग आपल्याला पुन्हा नियमाचं एक रिपिटेशन द्यावं लागेल. पहिल्या क्रियापदाला काय जोडायचं आहे? ऊन आणि ऊन, दोन्ही दोन्हीपैकी एक कुठलं तरी जोडायचं. मग कोणतं वाक्य होईल? केवळ वाक्य. कोणतं वाक्य होईल? आणि संयुक्त वाक्य तयार करत असताना दोन्ही वाक्याच्या मध्ये काय वापरायचं आपल्याला? आणि किंवा व. आणि मिश्र वाक्य जर तयार करत असेल तर पहिल्या वाक्याच्या सुरुवातीला काय वापरायचं? केवळ, आणि दुसऱ्या वाक्याच्या सुरुवातीला. मग आता आपल्याला करायचंय केवळ वाक्य. काय करायचंय? केवळ वाक्य. मग पहिलं केवळ वाक्य तयार करत असताना आपल्याला ऊन ऊनचं सहकार्य घ्यावं लागेल. मी शाळेत जाऊन शिक्षकांना भेटतो. हे कोणतं वाक्य झालं? आता आपल्याला करायचंय कोणतं वाक्य? पुन्हा मी शाळेत जातो आणि शिक्षकांना भेटतो. आता डबल मी टाकायची काही गरज नाही. पुढं बघा मिश्र वाक्य. कोणतं? मिश्र वाक्य. जेव्हा मी शाळेत जाईल म्हणा, काय म्हणा, तेव्हा शिक्षकांना भेटेल. किंवा असंही चालेल, जेव्हा मी शाळेत जातो तेव्हा शिक्षकांना भेटतो, काही फरक पडत नाही. बघा चौथा नियम काय?
चौथा नियम असा आहे, पहिल्या वाक्याच्या विरुद्ध कल्पना दुसऱ्या दुसऱ्या वाक्यात असेल तर काय सांगितलं त्यांनी? पहिल्या वाक्याच्या विरुद्ध कल्पना दुसऱ्या वाक्यात असेल तर काय करायचंय बघा, पहिल्या क्रियेला म्हणा किंवा क्रियापदाला म्हणा, पहिल्या क्रियापदाला ऊनही काय ऊनही प्रत्यय वापरून कोणतं वाक्य तयार करायचं? केवल वाक्य. कोणतं वाक्य? केवल वाक्य. दुसरा नियम काय बघा, आता ऊनही वापरून केवल वाक्य तयार करायचं. आणि आता आपल्याला कोणतं कर, पहिल्या क्रियापदानंतर म्हणा किंवा पहिल्या वाक्यानंतर म्हणा, आपण असं म्हणू की पहिल्या क्रियेनंतर म्हणा, पण ऑब्लिक काय परंतु वापरून काय करायचंय आपल्याला? संयुक्त वाक्य. ठीक आहे, कोणतं वाक्य तयार करायचं? संयुक्त वाक्य. आणि पहिल्या वाक्याच्या सुरुवातीला म्हणू आपण काय, पहिल्या वाक्याच्या सुरुवातीला व दुसऱ्या वाक्याच्या सुरुवातीला क्रमाने काय वापरायचंय आपल्याला? जरी तरी. आणि जरी तरी वापरून कोणतं वाक्य तयार होणार आहे? मिश्र. आता ही एक गोष्ट लक्षात ठेवायची, हा नियम जर आपल्या लक्षात असला तर वाक्य रूपांतर करताना आपल्याला कुठलीही अडचण येणार नाही. नियम काय सांगितला? पहिल्या वाक्याच्या विरुद्ध कल्पना जर दुसऱ्या वाक्यात असेल तर आपल्याला काय करायचंय? पहिल्या क्रियापदाला ऊनही ऊनही प्रत्यय वापरून काय करायचंय? केवळ वाक्य. आणि पहिल्या क्रियेनंतर काय वापरायचंय? पण आणि परंतु. तेव्हा कोणतं वाक्य तयार होईल? संयुक्त वाक्य. आता तिसरा नियम काय बघा, पहिल्या वाक्याच्या सुरुवातीला व दुसऱ्या वाक्याच्या सुरुवातीला आपल्याला क्रमाने काय वापरायचं आहे? जरी तरी. मग कोणतं वाक्य होणार आहे? मिश्र वाक्य. एक उदाहरण बघू आपण. एक उदाहरण असं आहे, त्याला निमंत्रण दिले, पहिलं वाक्य. दुसरं वाक्य, त्यो आला नाही. बघा आपला नियम काय सांगतो की पहिल्या वाक्याच्या विरुद्ध कल्पना कोणत्या वाक्यात यायला पाहिजे?
पहिल्या वाक्यात काय केलं? त्याला निमंत्रण दिलं किंवा त्याला बोलावलं, किंवा आला का? नाही आला, म्हणजे विरुद्ध कल्पना झाली. काय झाली? विरुद्ध. मग पहिल्या वाक्यात काय सांगितलं? त्याला निमंत्रण दिले, तो आला नाही दुसऱ्या वाक्यात. मग आपल्याला या ठिकाणी केवल वाक्य तयार करायचंय. काय करायचंय? केवल वाक्य. मग केवल वाक्य तयार करत असताना आपल्याला पहिल्या क्रियापदाला काय जोडावं लागेल? होऊनही. मग वाक्य कसं तयार होईल? त्याला निमंत्रण देऊनही तो आला नाही. आता आपल्याला करायचं आहे संयुक्त वाक्य. कोणतं वाक्य? संयुक्त वाक्य. ते निय ते वाक्य तयार करत असताना आपल्याला हा नियम पाळावा लागेल. कोणता? की पहिल्या क्रियेनंतर काय वापरायचं? पण किंवा परंतु. आता बघा वाक्य कसं तयार होईल? त्याला निमंत्रण दिले परंतु तो आला नाही. मग हे वाक्य कोणतं झालं? संयुक्त. आता कोणतं वाक्य तयार करायचं आपल्याला? मिश्र. हे वाक्य तयार करत असताना एक नियम लक्षात घ्या. पहिल्या वाक्याच्या सुरुवातीला आपल्याला काय वापरायचं? जरी. व दुसऱ्या वाक्याच्या सुरुवातीला काय वापरायचं? तरी. मग आता मिश्र वाक्याची सुरुवात कशी होईल? जरी. मग वाक्य काय पुढचं? जरी त्याला निमंत्रण दिले तरी तो आला नाही. लक्षात आहे? मग हे झालं पहिल्या वाक्याच्या विरुद्ध कल्पना जर दुसऱ्या वाक्यात असेल तर त्याचं केवळ वाक्य.